ज्ञानबा तुकारामच्या गजरात तसंच मोजक्या वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाचा गजर करत अखेर त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका या पंढरपूरकडे रवाना होत आहे. आता आपण आहोत त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये. आपण जर बघितलं तर वारकऱ्यांची उपस्थिती ही मर्यादित असली तरी उत्साह मात्र या ठिकाणी कायम आहे. टाळ मृदुंगाचा गजर करत हरिनामाचा जप करत हे खरं तर वारकरी या ठिकाणी पंढरपूरकडे रवाना झालेले आहे. काय वाटतं, मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत आपण पंढरपूरकडे प्रस्थान करताय?
नाचत पंढरी जाऊरे खेळया विठ्ठल रुक्माई पावरे. अतिशय आगळा वेगळा असा आज आनंद उत्सव आहे. कोरोनाची परिस्थिती जरी असली तरी सरकारच्या नियमाचे पालन करून अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करीत आहे. आमच्या दृष्टीने अतिशय भाग्याचा दिवस आहे, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा. या महाराजांच्या उक्तीप्रमाणे अतिशय आनंद या ठिकाणी आम्हाला होतो आहे. अल्प प्रमाणात का होईना परंतु पालखी सोहळा हा निघतोय याचा मनस्वी आनंद आहे.
खरं तर या ठिकाणी मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत हा पालखी सोहळा असला तरी सुद्धा वारकऱ्यांचा जो उत्साह आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे नाचत गाजत या ठिकाणी नाथांच्या पादुका या पंढरपूरकडे रवाना झालेल्या आहे. आपल्यासोबत पुजारी आहे. मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे प्रस्थान करताय, काय सांगाल?
काय
मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे प्रस्थान होतंय, काय सांगाल?
हो, दरवर्षी प्रस्थानला म्हणजे वारकऱ्यांचा महासागर भरत असतो, पण मागच्या वर्षी आणि या वर्षी कोरोनाच्या महामारीमुळे मोजक्याच वारकऱ्यांना पंढरपूरकडे जाण्याचे निर्देश शासनाने दिले आहे. पण पुढच्या वर्षी पायीवारी व्हावी हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
बघू शकतो आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणात, भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे.
प्रमाणामध्ये का होईना परंतु ह्या वारकऱ्यांनी पायी पालखीचं समाधान घेतलेलं आहे. टाळ मृदुंगाचा.
या ठिकाणी या ज्या आहेत नाथांच्या पादुका. महाराज, खरं तर शासनाचे निर्देश आहे, कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी असणार आहे?
की चाळीस वारकऱ्यांच्या समवेत वार ही वारी आहे. नियोजन असं की चाळीस जणांची R T P C R केलेली आहे आणि ते R T P C R करून शासनाने शिवशाही बस दिली आहे. या बसमध्ये हे सर्व चाळीस वारकरी नियोजनबद्धरित्या जाणारे असे दहा मानाच्या पालख्या आहे महाराष्ट्रातील. असे चारशे वारकरी सर्व संतांचा मेळावा संध्याकाळी वाखरीला होणार आहे आणि वाखरीपासून पायी सोहळा सुरू होणार आहे.
महाराज, काय सांगाल? खरं तर जिल्ह्यात अद्यापही समाधानकारक पाऊस आलेला नाही. दरवर्षी वारकरी मोठ्या उत्साहात निघतात, शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण झालेल्या असतात, मात्र यावर्षी समाधानकारक पाऊस नाही. विठुरायाच्या चरणी आपण काय साकडं घालणार आहात?
विठुरायाच्या चरणी एकच साकडं घालणार आहे. एक तर कोरोना महामारीतून जगाची मुक्तता होऊ दे, सर्व विश्वाची मुक्तता होऊ दे आणि आमच्या शेतकऱ्यांना चांगला पाऊस होऊ दे, यावर्षी चांगलं पीक येऊ दे आणि सुख समृद्धी आरोग्य मिळू दे, एवढीच प्रार्थना आम्ही विठुरायाच्या चरणी करणार आहोत.
जिल्ह्यात अद्यापही समाधानकारक पाऊस नाहीये. आज पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. नाथांच्या पादुका पंढरपूरकडे प्रस्थान होत आहेत. पावसाने देखील आपला या ठिकाणी आपल्या सरी कोसळून आनंद व्यक्त केला आहे. जिल्ह्यात या पुढची पावसाची परिस्थिती समाधानकारक राखण्यासाठी विठुरायाकडे आपण नेमकी काय मागणी कराल?
हा शुभ संकेत आहे की कालपर्यंत पाऊस नव्हता, आज या पादुका निघतात, पाऊस आलेला आहे. विठुरायाच्या चरणी एकच प्रार्थना राहील की देवा सर्वांना सुखी ठेव आणि यावर्षी चांगला पाऊस होऊ दे, चांगला निसर्ग फुलू दे आणि चांगलं पीक संधन समृद्धी भाविकांना मिळू दे.
सकाळी बरोबर पाच वाजता या ठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिरातून नाथांच्या पादुका घेऊन या ठिकाणी कुशावर्तावर स्नान घालण्यात आलं, पादुकांना अभिषेक करण्यात आला आणि या ठिकाणी आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकनाथ महाराजांच्या या ठिकाणी प्रवेशद्वारावर देखील आता अभिषेक होईल आणि दोन शिवशाही बसनं शासनाच्या नियमांचं पालन करत अवघे चाळीस ते पन्नास वारकरी या ठिकाणून पंढरपूरकडे प्रस्थान करतील. उमेश आवनकर, LetsUpp, Nashik.